व मावळ्यांना विषय असा आहे की परभणी तालुक्यातील अ, जी मोठी गावं आहेत, उदाहरणार्थ पिंगळी, झरी, पेडगाव, त्याच्यानंतर ब्राह्मणगाव, तुमचं गाव कोणतं आहे? आलापूर पांढरी. आलापूर पांढरी आणि आणि असे गाव आहेत, भोगाव आहे. अशा गावांच्या आम्ही जेव्हा अभिलेखला विचारलं की तिथलं रेकॉर्ड बघायचं तेहतीस चौतीसचं, तर ते नकार देत आहेत. तर आपले पूर्णेच्या बांधवांनी पण काल अ, निवेदन दिलेलं आहे की परभणीचं तेहतीस चौतीसचं रेकॉर्ड बऱ्याच गावाचं मिळत नाही, मग गेलं कुठं? तर निजामकालीन असलेले हे आमचे गाव आहे, तर हे रेकॉर्ड शोधण्यासाठी तसेच आपले तालुक्यातील असो की जिल्ह्यातील असो, ज्यांना कोणाला अडचण येत असतील, आमचा इथे एक ठरवलं आहे, आपली जी काही कुणबी अ, शोध मोहीम समिती आहे, इथं आपलं कोणी ना कोणीतरी बसून राहणार आहे दुपारी अ, सकाळी अकरा ते दुपारी चारपर्यंत. ज्याला कोणाला अडचण येत असतील इथं आल्याच्या नंतर कृपया आपला जो हा कक्ष आहे प्रति प्रतीक्षा कक्ष, इथेच आपण बसून राहणार आहे. तर सर्वांना राहू द्या, ठीक आहे, सर्वांना विनंती आहे की आपण यावं आणि रोजच्या रोज आता आपल्याला हे खेटे घालावं लागणार आहेत. आपण जे रस्त्यावरची लढाई जिंकली बांधवांनो, परंतु आता ही जे काही कागदोपत्री लढाई नाही आहे, महायुद्ध आहे. कारण आम्ही जे आज पाच सहा दिवस खेटे घालतोय, आम्हाला जी परेशानी आहे तर सामान्य लोकांना किती असेल, म्हणून आम्ही इथे बसून आहेत. त्यामुळं ज्याला कोणाला अडचणी असतील या कागदपत्रासंदर्भात, त्याच प्रत्येकाने इथे यायचं आहे, तुम्हाला इथं मार्गदर्शन केलं जाईल. आपलं कोणी ना कोणीतरी इथं आपले जे काही स- मराठा सेवक आहेत, कोणी ना कोणीतरी इथं बसलेले असणार आहेत. आणि आजही आम्ही सर्वजण मिळून कलेक्टर साहेबाला आता निवेदन देतोय. एक पंधरा वीस मिनिटानंतर जे कोण आपल्या आजूबाजूचे असतील जवळचे, ज्यांच्या गावच्या तेहतीस चौतीसच्या कुणबी नोंदी नाहीत, अशांनी आता आपल्याला इथं एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्याला तहसील कलेक्टर ऑफिसच्या आवारामध्ये यायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.